Republican Party of India Athawale गट यांच्या वतीने नवनिर्वाचित आमदार राजू नवघरे यांचा सत्कार संपन्न झाला आहे. वसमत विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर Republican Party of India Athawale गट शाखा वसमत येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कामगार विभागाचे मराठवाडा अध्यक्ष कैलास निकाळजे व त्यांच्या वतीने आमदार राजू भैया नवघरे यांचा शाल, हार व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गटाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीनंतर आता अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित अ, पवार गटाचे अ, चंद्रकांत उर्फ राजू नवघरे वसमत विधानसभेमध्ये जवळपास म एकोणतीस हजाराच्या वर फरकानं निवडून आलेले आहेत आणि जवळपास आता अ, विजयानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या समोर अ, अ, चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांचा सत्कार ठेवला होता. काय भावना आहेत निवडून आल्याच्या नंतर आणि पुढील अपेक्षा काय असतील?
राजूभाई नवघरे वसमत विधानसभा मतदारसंघातून निवडून आहेत. आमच्या आर पी आयच्या लोकांनी त्यांनी थोडं विचारपूस न करता तरी आमच्या लोकांनी कार्य कार्य त्यांचं काम केलं आणि लोकांनी भरघोस मतं मिळवून दिली. याबद्दल त्यांनी आले आणि आमचा सत्कार या ठिकाणी स्वीकारला. त्यावेळी आर पी आयच्या आठवले गटात आमच्या आठवले साहेबाचा आदेशाप्रमाणे आम्ही काम केलेलं आहे. आर पी आयच्या लोकांना हिंगोली जिल्ह्यात किंवा वसमत विधानसभा मतदारसंघात सर्व आर पी आयचे कार्यकर्ते राजू नवघरे यांच्या प्रचारासाठी फिरले आणि र- काही कसलीही अपेक्षा न करता त्यांनी अहोरात्र फिरून त्यांना मतदान करण्याचे प्रयत्न केले आणि निवडून आणले. एवढं.
काय सांगाल?
मी कैलास निकाळजे, आर पी I कामगार आघाडी कामगार आघाडीचा मराठवाडा अध्यक्ष. अ, वसमत वसमत ब्याण्णव विधानसभेमध्ये राजूभैया नवघरे हे महायुतीचे अ, उमेदवार होते. ते प्रचंड मताने विजयी झाले. वसमत विधानसभेचा हा रेकॉ रेकॉर्ड आहे. विषय असा आहे की आर पी I Athawale पक्षाची महायुतीचे अ, घटक पक्ष असल्या कारणाने आणि आमचे राष्ट्रीय नेते, आमचा स्वाभिमान असलेले माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार त्या त्या विधानसभेमध्ये प्रत्येक आ- हा महायुतीचा जोही उमेदवार निवडून आलेला आहे त्यांचा मनाभावाने सत्कार करावा असे आदेश होते. आणि त्या त्यापूर्वी आम्ही आ, महायुतीचे घटक पक्ष असल्या कारणाने आम्ही त्यांचा कुठलाही अ, मान पान आणि बोलावणे हे न स्वीकारता, न बो बोलावले नसले तरी आम्ही प्र प्रत्येक आमच्या गावामध्ये शाखा आहेत, त्या शाखेला आम्ही महायुतीला मतदान करण्याचं आम्ही सूचित केलं आणि आवाहन केलं. आणि आठवले साहेबाच्या आदेशानुसार स्थानिक आमदाराचं आम्ही वसमत विधानसभेचे आर पी I Athawale पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी माननीय आमदार राजूभाई नवघरेचा या ठिकाणी सत्कार केला. आणि
मागच्या वेळेस तुम्हीच आरोप केला होता की आम्हाला अ, सहभागी केलं जात नाही.
नाही, बरोबर आहे, त्यांनी आम्हाला सहभागी केलं नाही, आमचा कुठलाही कार्यकर्ता त्यांनी वापरला नाही किंवा बोलावणं केलं नाही. पण विषय असा की आठवले साहेबांनी आम्हाला आदेशित केलं की बाबा त्या त्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार जर निवडून आ- असेल तर त्यांना मान सन्मानाने तुम्ही मोठ्या मनाने त्यांचा सत्कार करा आणि तुमचे रिलेशन डेव्हलप करा. रिलेशन डेव्हलप केले तरच तुमचे अ, विकासाचे कामं किंवा तुमच्या प्रगतीचा आणि डेव्हलपिंगचा विषय तयार होईल. तुम्ही विरोध करत बसले तर तुमचे रिलेशन डेव्हलप होणार नाहीत. म्हणून आदे त्या आठवले साहेबाच्या आदेशानुसार आम्ही रिलेशन डेव्हलप केले आणि आज हा आंबेडकर पुतळ्याजवळ त्यांचा मोठ्या थाटात सत्कार केला.
जरी नसलं तरी आठवले साहेब यांचा आदेश होता आणि आठवले साहेबांच्या आदेशानुसार आज आमदार नवघरे यांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. एकंदरीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा जी काही समाजाचं जिथं हित असेल त्या ठिकाणी एक पाऊल अ, मागे येऊन काम करण्याची इच्छा सुद्धा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. पाहत राहा लोकपरिवर्तन न्यूज. हिंगोलीवरून मी भगवान जाधव.